Preview. Preview.
Kokan माझामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. जाणून घ्या नवीन नवीन घडामोडी. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आज मुरुड बीचवर पर्यटकांची गर्दी कमी प्रमाणात पाहायला मिळत होती. मुंबईचा पर्यटक मुंबईतच थांबल्यामुळे पर्यटकांची संख्या रोडावल्यासारखी दिसत होती. तरीही इतर ठिकाणाहून येणारे कोल्हापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी, नाशिक, अहमदनगर इतर ठिकाणी येणाऱ्या पर्यटकांची संख्या भरपूर प्रमाणात दिसत होती. तळपते ऊन असून देखील ही पर्यटक समुद्रात पोहण्याचा मनसोक्त आनंद घेत होते. शनिवारी याच ठिकाणी भरपूर गर्दी पाहायला मिळाली होती. सायंकाळच्या वेळी या बीच च्या मुख्य रस्त्यावर ट्रॅफिक जामला सर्वांना सामोरे जावे लागले. आज रविवार असल्याने पर्यटक मुरुडमध्ये थांबला नाही, कारण का मुंबईचा बराचसा पर्यटक येत असतो. तो मुंबईमध्ये निवडणूक असल्याकारणाने गेला. हा आहे मुरुड बीचचा मुख्य रस्ता. आज या रस्त्यावर ट्रॅफिक दिसत नाही आहे. नवीन नवीन घडामोडी जाणण्या जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.